सर्व लाभार्थ्यांना नम्र विनंती आहे, शेवटच्या लाभार्थ्याची नोंदणी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत टेबल चालू राहणार आहे. कोणीही त्या ठिकाणी मंजुरीचे मंजुरी पत्र या ठिकाणी द्यावे. त्यानंतर राहुल रणजित राजपूत आणि वैभव बोराडे प्रातिनिधिक स्वरूपात आपण या 6 लोकांना या ठिकाणी हे मंजुरी प्रमाण सर्व अर्जांना मंजुरी देण्याचं काम या ठिकाणी या संयोजन समितीच्या वतीनं त्याचा पाठपुरावा करण्याचं काम या ठिकाणी करण्यात येणार आहे. या ठिकाणी सर्व बँकेचे मॅनेजर सर्वांना विनंती, आपण या ठिकाणी या प्रकरणांना लवकरात लवकर मंजुरी द्यावी आणि आमच्या तरुणांच्या हाताला रोजगार द्यावा. या ठिकाणी या मतदारसंघातील तरुणाचा आर्थिक विकास व्हावा म्हणून हा उपक्रम
यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी बीड विधानसभा अध्यक्ष आमचे नेते डॉक्टर योगेश भैया क्षीरसागर,
स्टेक होल्डर्स, सगळे महामंडळाचे प्रतिनिधी, सर्व त्यांचे साहेब लोक, त्याचप्रमाणे बँकांचे साहेब लोक आणि लाभार्थी लोक. मित्र हो, हा उपक्रम अतिशय चांगला आहे. आज भारतामध्ये रोजगार निर्मितीसाठी शासन नेहमी आपापल्या शक्तीप्रमाणे, कुवतीप्रमाणे सदैव धडपड करत असतं आणि वेगवेगळ्या योजना या माध्यमातून सरकार आणत असतं. त्या योजना आपल्यापर्यंत पोहोचणारी मशिनरी तेवढी चांगल्यात चांगली असायला पाहिजे. योगेश भैयांनी हा खूप चांगला उपक्रम केलेला आहे की ज्या माध्यमातून ते स्वतः प्रयत्न करून स्वतःचं योगदान देऊन काही लोकांना रोजगार देण्याचा पुढाकार त्यांनी घेतलेला आहे. देतं आणि ते कर्ज दिलं होतं एक बोरिंगची गाडी घेण्यासाठी 98 लाख रुपये. परंतु त्या माणसाने बोरिंगची गाडी घेतली, तारण काहीच दिले नव्हते बँकेला, म्हणून ती गाडी परस्पर विकून टाकली. आता त्याचं तारणच काही नाही तर वसुली कशी करायची हा प्रश्न तयार झाला होता. म्हणून अशा प्रकारे 25 लोकांचा रोजगार तयार, हे रोजगार निर्मिती शृंखला चांगली झाली पाहिजे. परंतु शासनाच्या योजना घ्यायच्या आणि विकून मोकळं व्हायचं असं जर लोकांचं जर काही गणित असेल, ते लोक अशा प्रकारच्या योजनामध्ये आपण सहभागी देत असताना तो गावातील त्याचं किराणा दुकानची उधारी वेळच्या वेळी देतो की नाही, त्याचं लाईट बिल तो वेळच्या वेळी भरतो की नाही, या गोष्टी सुद्धा.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपअधीक्षक बीड. संपर्क क्रमांक 93 55 100 100.
मिळणार या योजनेमध्ये. पण ह्या योजनामध्ये तुम्हाला भांडवल निर्मितीबरोबरच शासनाचं त्यामध्ये तुम्हाला 35% अनुदान पण मिळतं. आता मी जिल्हा उद्योग केंद्रात उद्योग अधिकारी म्हणून काम करतो, त्याचबरोबर महामंडळाचे पण विविध लोक आहेत, त्यांच्या पण विविध योजना आहेत. तर यांच्या ज्या योजना आहेत त्याला रिकमेंड करतो. बँक त्यावर पुढची लोनची प्रोसेस त्यांच्या अधिकारामध्ये करते, जे काही RBIच्या गाईडलाईन्स असतात त्यानुसार करते. आणि त्यांनी एकदा बँकेने लोन मंजूर केलं, वाटप केलं, त्यानंतर शासनाचं जे काही अनुदान आहे किंवा जे इंटरेस्ट सबवेन्शन आहे ते त्या लाभार्थ्यांना प्राप्त होत असतं. आता मी जिल्हा उद्योग केंद्राचे जे आमचे, तर बँकेने त्यांना व्यवस्थित गाईड करावं. आमच्याकडून वर्षभरात जवळजवळ 2000 ॲप्लिकेशन बँकेला फॉरवर्ड होतात पूर्ण बीड जिल्ह्यातून, पण त्याचा मंजूर डिस्बर्समेंट जे आहे कर्ज वाटप ते पण 150 होते. तर माझी बँकर्सना विनंती आहे रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून, तर इथे येणारे जे आहेत ते सगळे होतकरू विद्यार्थी आहेत, ते आपली फक्त योजना समजून घेणं, बँकेची प्रोसेस समजून घेणं यासाठी.
आज याच आपल्या नेत्यांच्या वाढदिवसानिमित्त बीड शहर आणि परिसरातील जे आमचे सुशिक्षित रोजगार बंधू भगिनी आहेत त्यांच्यासाठी हा एक भव्य स्वयंरोजगार मेळाव्याचं आयोजन आपण केलेलं आहे. या मेळाव्याच्या निमित्त या ठिकाणी उपस्थित असलेले आत्ता ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं असे श्री विजयेंद्र झा सर, जे की SBIचे डिव्हिजनल मॅनेजर आहेत आणि या सर्व योजना ज्या आहेत त्या प्री अप्रुव्हल होऊन शेवट त्यांच्याकडे जाणार आहेत, म्हणून त्यांचा महत्त्वाचा वाटा राहणार आहे, म्हणून त्यांना स्वतः आपण या ठिकाणी बोलवलं आहे आणि त्यांच्यासोबत विविध इतर बँकेचे त्यांचे सहकारी आणि आर्थिक विकास महामंडळ आहे त्यांचे सर्व प्रमुख या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं मार्गदर्शन आपण ऐकलं. या ठिकाणी सोलवटकर SBIचे आहेत, श्री खुंदा सर आहेत, त्यासोबतच OBC महामंडळाचे कृष्णा कळसाने आहेत. कंपनीच्या माध्यमातून 20,000 कोटीची गुंतवणूक ही मराठवाड्यात होणार आहे आणि त्यामुळं 8,000च्या वर या नोकऱ्या आपल्याकडं नवीन येणार आहेत. म्हणजे अशा गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला माहिती असाव्यात, याला आपण अपडेट पाहिजे की अशा जर नोकऱ्या तयार होतात तर त्याला जो लेबर लागणार आहे तो स्किल्ड लेबर लागणार आहे. नुसतं शिक्षणाला आता आपण ही संस्थात बघतो वेगवेगळ्या डिग्रीज घेऊन काय पुढं, या डिग्रीज जर काही कामी येणार नसेल तर नवीन शैक्षणिक धोरण जे आलं आहे त्यातून प्रोफेशनल एज्युकेशन आता येतं आहे. वर्ष 2 वर्ष वेगवेगळ्या डिग्रीज आज एकदाच घेऊ शकतो माणूस आणि ह्या डिग्रीज घेत असताना एखादी प्रोफेशनल डिग्री घेऊन त्या डिग्रीच्या माध्यमातून, त्या कोर्सच्या माध्यमातून जर त्याला स्वतःचं दुकान टाकता येत असेल, कुठंतरी कंपनीमध्ये नोकरी लागत असेल तर स्किल्ड लेबर हे आज महत्त्वाचं आहे. आपल्याकडं लोकसंख्या 135 कोटीच्या वर झाली, त्यामुळं नोकऱ्यासाठी रांगा लागल्यात. त्यामुळे तुमच्यात जी स्किल असेल, जो स्किल असेल, ज्याच्यात स्किल असेल तोच त्या रांगेतून पुढं जाईल, बाकीचे सगळे रिजेक्ट होतील. म्हणून आता आपल्याला सुद्धा मेहनत, चिकाटी, डिसिप्लिन आपल्या मुलांना पालकांनी शिकवणंसुद्धा हे महत्त्वाचं आहे. आज आपल्याकडे झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो इंटरेस्टवर विविध योजना आताच माझ्या आधी सगळे वक्ते जे बोललेत, कुणाला गाड्या भेटतील, वेगवेगळे आर्थिक विकास मंडळ आहेत, जसे की अण्णासाहेब पाटील असतील, OBC विकास महामंडळ असेल, त्यांच्या फाईल आपण तुम्ही फक्त कागदपत्र द्यायचे, फाईल मंजूर करून आणणं सगळं आमच्याकडे जिम्मेदारी राहील त्याची. आणि
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.